मित्रांनो, सिंधुदुर्गमध्ये राहत आहे, नवीन फोन घ्यायचा आहे तर विश्वासाचा एकच नाव VijayLaxmi mobileshop. इथे मिळेल तुम्हाला vivo, Oppo, OnePlus, Redmi, Realme, iPhone अशा वेगवेगळ्या ब्रँडवर वेगवेगळी आकर्षक भेटवस्तू मिळत आहे. ज्यामध्ये मिळत आहे smart calling watch, earbuds, power bank, neck band व अशा वेगवेगळ्या ब्रँडवर वेगवेगळी ऑफर इथे लागू आहे. त्याचबरोबर तुम्हाला नो कॉस्ट EMI देखील इथे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला 24 महिन्याची सुलभ हप्ते, zero down payment, zero व्याजदर व अशा वेगवेगळ्या ऑफर VijayLaxmi mobile शॉपमध्ये चालू आहे. व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना व मैत्रिणींना शेअर करा व त्याचबरोबर VijayLaxmi mobile शॉपमध्ये मोबाईलच नाही तर मोबाईलसोबत आकर्षक भेटवस्तूही घेऊन जा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा आणि आकर्षक भेटवस्तू घेऊन जा.